निघाला बघ, निघाला बघ, निघाला निघाला बघ, निघाला.
नक्षी असते. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar Wildlife Rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आत्ता नृसिंह कॉलनी गंगाई लॉन या ठिकाणी आले. या ठिकाणी यांच्या इथं आम्ही मागच्या वेळी पण साप पकडला होता, खिडकीमध्ये नाग बसला होता त्यांच्या इथं, आणि आता पण त्यांच्या इथं साप आला आहे. तर त्यांनी आपल्याला बोलवलं आहे, तर बघूया आपण कोणता साप आहे व त्याला कसं रेस्क्यू करतो. कुठं आहे?
तिकडे गेला, जिन्यात बघ,
कुठे जिन्यात जाताना बघितलं?
पोत्यावर, हा पोत्यावर जा, सिमेंटवर जा, हां सिमेंटवर जा आणि इकडे उजव्या हाताला बघ, उजव्या हाताला जिन्यात खाली,
इथेच गेलाय ना?
जिन्याखाली बघ, जिन्याखाली बघ, इकडे जिना खाली जिना.
नाही ह्याच्याकडे.
अरे इकडे हे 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 इकडे निघाला बघ, निघाला बघ, निघाला बघ, निघाला निघाला बघ, निघाला.
तर त्यांनी तिथं बघितलेला, तिथून नजर चुकून साप इकडं आलाय आणि इकडे जातच होता तेवढाच परत दिसला. तर या ठिकाणी नागजातीचा विषारी साप आहे. तर या ठिकाणी हा नागजातीचा विषारी साप आहे. याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टॅकल कोबरा म्हटलं जातं. वेनमस स्नेक आहे हा. भारतातील प्रमुख चार जे विषारी साप आहेत, नाग, मण्यार, घोणस, फुरसे, यापैकी हा नागजातीचा विषारी साप आहे. हा आपल्या घराच्या आजूबाजूला उंदीर, बेडूक खाण्यासाठी येतो. तर याचा फणा बघू शकता या ठिकाणी. त्याला धोका वाटतोय, त्यामुळे तो अशा पद्धतीने फणा काढून उभारला आहे की हा दाखवतोय समोरच्याला की माझ्यापासून धोका आहे आणि माझ्यापासून लांब राहा. आणि ह्याच्या फण्यावरती बॅक साईडला बघू शकताय सुंदर अशी नक्षी असते. तर चिडलाय भरपूर. आपण त्याला आता रेस्क्यू करूया लगेचच.
काय पाहिजे?
ते पाईप आणा तिथे ठेवले ती.
तर या सापाला आपण आता सेफली पॅक केलं आहे. तर चला तर याला पुन्हा याच्या आदिवासींना मुक्त करूया.